Nawab Malik यांच्यामुळे महायुतीत पुन्हा पेचप्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. नवाब मलिक यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेऊ नये या भूमिकेवर महायुती ठाम असल्याचं मोठं विधान शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. त्यामुळे नवाब मलिक यांच्या मुद्द्यावरून Ajit Pawar महायुतीत पुन्हा एकदा एकटे पडल्याचं चित्र आहे. अजित पवारांना नवाब मलिक धरवतही नाहीयेत आणि सोडवतही नाहीयेत अशी काहीशी परिस्थिती आहे. दरम्यान नवाब मलिक आज विधानभवन परिसरात आले होते. यावेळी मी काही बोलणार नाही, मला कोर्टाची मीडिया समोर बोलण्यास मनाई आहे असं म्हणत मलिकांनी पुन्हा एकदा माध्यमांसमोर बोलणं टाळलेलं आहे.
मला असं वाटतं ह्या बाबतीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपलं पत्र जाहीर केलेलं आहे. त्या पत्राच्या कॉप्या विविध वृत्तपत्रांमधून आणि तुमच्या माध्यमातून आलेल्या आहेत. जी भूमिका देवेंद्र फडणवीसांची आहे तीच भूमिका महायुतीच्या इतर सदस्यांची आहे. कालच्या बैठकीमध्ये कोण यावं कोण नाही यावं त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत मामला, त्यावर आम्ही ढवळाढवळ करण्यापेक्षा वरिष्ठ नेते ह्या बाबतीतला निर्णय घेतील.
आमचे एक सहकारी आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर कधीच काही बोललो नाही आणि ते बोलणार पण नाही. आम्हाला काय करायचं आहे, ती कोणाच्याही बैठकीला जाऊ देत, कोणाबरोबरही बसू देत, it doesn't matter to us. मला काय करायचं.
परंतु तरी एकूण राष्ट्रवादीमध्ये मध्यंतरी अफिडेव्हिट फाईल करण्यावरनं जे वाद चालू होते त्यावेळेला त्याच नवाब मलिकांचं एक अफिडेव्हिट खूप महत्त्वाचं मानलं जात होतं आणि आता ते त्यांच्या गटामध्ये गेले.
मग असू द्या ना, त्याच्याने काय फरक पडतो, मला काय फरक पडतो? आम्हाला माहिती आहे आमचे उमेदवार निवडून येणार आहेत 3, त्याच्यामुळे आम्हाला काय करायचं चर्चा करून.
नवाब मलिक यांच्या प्रश्नावर अजित पवारांनी खोचक प्रतिक्रिया दिली. नवाब मलिक तुमच्या पक्षात आलेत का? पत्रकाराच्या या प्रश्नावर आपल्या खास शैलीत अजित पवारांनी उलट सवाल केला. तुम्हाला काही त्रास होतोय का असा सवाल अजित पवारांनी पत्रकाराला विचारला. त्यामुळे नवाब मलिक अजित पवारांच्याच पक्षात गेल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा नवाब भाई आपके साथ?